आपण हा निर्णय केलेला आहे की आता आमच्या शेतकऱ्याला किमान रबीचं पीक घेता आलं पाहिजे, त्याकरता बियाणं असतील किंवा इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. ऑनलाईन सर्व्हर म्हणते आपले शेत हे अरबी समुद्रामध्ये आहे. ई पीक नोंदणी करायची तरी कशी? फार्मर I D शिवाय पीक विमा काढण्यास शेतकऱ्यांना मोठा धोका निर्माण होत आहे. शेतकऱ्यांच्या नोंदणीच ह्या अडचणीमध्ये सापडल्या. आता रब्बी हंगामासाठी महाबीजकडून अनुदानावरती हरभरा बियाणे मिळणार. राष्ट्रीय अन्न सुरक्षा पोषण अभियानांतर्गत वितरण सुरू करण्यात आलेले आहे. दहा किलोच्या बॅगसाठी पाचशे रुपयांपर्यंत अनुदान मिळणार. केळीच्या घडासह झाडे तोडली, शेतकऱ्यांकडून रब्बीची तयारी सुरू करण्यात आली. केळीला केवळ चारशे पन्नास रुपये क्विंटलचा भाव मिळत आहे. शेतकऱ्यांची होते निराशा. मेहकरच्या उच्च प्रतीच्या सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार तीनशे पाच रुपयांचा दर मिळतोय. नाफेड खरेदी केंद्र सुरू होताच भाव वधारले. शेतकऱ्यांना पैशाची चणचण असली तरीसुद्धा सिंचन होणार. प्रति थेंब अधिक पीक घेता येणार. महाडीबीटीवरती ऑनलाईन अर्ज करून मिळेल लाभ. आता छतावरती सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार. पंचवीस वर्षांपर्यंत मोफत वीज मिळवणार. स्मार्ट योजनेमधून आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना लाभ होणार. ड्रोन शेततळे सुविधा केंद्र बीबीएफ यंत्रणासाठी अनुदान. कृषी योजना पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटीच्या निधीस मान्यता देण्यात आली. अवकाळीसह अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर कांदा रोपांचे नुकसान झालेले आहे. येवला तालुक्यामध्ये गहू, हरभरा, मका, भाजीपाला क्षेत्र वाढणार असून यंदा उन्हाळ लाल कांद्याचे क्षेत्र घटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पाटोद्याच्या शेतकऱ्याने गहू पिकावरती फिरवला नांगर, भरपाई देण्याची मागणी केली जाते. परतीच्या पावसाने पिकांच्या अतोनात नुकसान केले. शेतकऱ्यांनी सत्तर टक्के सोयाबीन कमी भावामध्ये विकल्यानंतर सुरू होणार हमीभाव खरेदी केंद्र. कमी भावामध्ये विकलेल्यांना नुकसान कोण देणार, शेतकऱ्यांची मागणी. खरीपाचा फटका, जमीन ओलसर, रब्बी हंगामाला अडचणीमध्ये. परतीच्या पावसामुळे मशागतीला ब्रेक लागलेला असून पेरणीस उशीर होतोय. हरभऱ्याला मिळते पसंती. धान खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी केली जाते. धान उत्पादक शेतकरी सापडले दुहेरी संकटामध्ये. धानाचा दर हा दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आला. नोंदणीच नाही तर खरेदी केंद्र सुरू होणार तरी कसे? गोंदिया जिल्ह्यामध्ये पोर्टल अपडेटचे काम अजून सुरूच असून शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका. आधी बोनसची थकीत रक्कम द्या, नंतर धान खरेदी केंद्र सुरू करा, संतप्त शेतकऱ्यांची मागणी. सहा हजार शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा. समुद्रपूर परिसरामध्ये वगळलेल्या पाच मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. रब्बी हंगामाकरता हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. हानी दुरुस्तीचे काम कागदोपत्रीच दाखवले, देयक मात्र पूर्णच काढले. हिंगणाघाट उपविभागातील प्रकार, अभियंत्याचा प्रताप स्थानिक कंत्राटदारांनाही डावलले.
कापसाचा दर हा सात हजार रुपये तर कापूस वेचणीचा खर्च दोन हजार रुपये येतोय. कापूस उत्पादकाच्या अडचणीमध्ये वाढ झालेली असून शेतकरी झाले चिंताग्रस्त. चिपळूणामध्ये दोन हजार दोनशे सत्याहत्तर शेतकरी बाधित झालेले असून चारशे पंच्याण्णव पॉईंट पासष्ट हेक्टर बाधित क्षेत्र दोन दिवसांमध्ये पंचनाम्याचे काम होणार पूर्ण. रानडुकरांच्या कळपाचा भात पिकामध्ये धुडगूस. मंदरूड कोडे खुर्द परिसरातील भात पीक भुईसपाट करण्यात आला. रानडुकराच्या कळपांनी मांडलाय उच्छाद. मुक्ताईनगर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या पैशामध्ये गैरव्यवहार. सदोष पोर्टल प्रणालीमुळे महसूल कर्मचाऱ्यांचे फावले. लाखो रुपयांचा अपहार उघड करण्यात आला. बोगस लाभार्थ्यांना लाखो रुपयांची रक्कम वितरित करण्यात आली. नुकसानीचे पंचनामे करून सरसकट तातडीने भरपाई द्या, नवडणे ग्रामस्थांनी केली तहसीलदारांकडे मागणी. आता छतावरती सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार, पंचवीस वर्षांपर्यंत मोफत वीज मिळणार. राज्य शासनाच्या स्मार्ट योजनेसाठी महावितरणाचा पुढाकार. योजनेचा लाभ घेण्याचे ग्राहकांना करण्यात आले आवाहन. अतिवृष्टीमुळे शेतमालांचे प्रचंड नुकसान झालेले असून कडुंबो येथील शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडले. रासायनिक खते उत्पादनातील महत्त्वाचा घटक आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये केवायसी पूर्ण करून सुद्धा कामगारांना मिळेना भांडी संच, मिळणार की गिळंकृत होणार, लाभार्थ्यांमध्ये धाकधूक निर्माण. दोन हजारांमध्ये संच विक्रीची चर्चा होते. लाभासाठी बांधकाम कामगारांची दलालांकडून लूट होते. कामगार उपायुक्तांना निवेदन सादर करण्यात आले. तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली जाते. दलालांमार्फत कामगार नोंदणी कराल तर होईल कारवाई. राज्यामध्ये सहा लाख हेक्टर क्षेत्रावरती कांदा हंगाम लांबून सुद्धा रब्बीकडून आशा. कांदा लागवडीसाठी धावपळ सुरू झालेली असून जानेवारी अखेरपर्यंत होणार कांदा लागवड. नाशिक जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार एकर द्राक्ष बागांवरती चालवली कुऱ्हाड. द्राक्ष एक्सपोर्ट, मजूर, औषध विक्रेत्यांवरती मोठे संकट. नव्वद टक्के बागांना फळधारणा कमी असून उत्पादकांच्या मृत्यूचे सत्र हे सुरूच आहे. जरंडी परिसरामध्ये रब्बीच्या पेरणीसाठी बळीराजाची धावपळ ही सुरूच असून पावसाने उसण दिल्यामुळे रब्बीच्या मशागतीला वेग आलेला आहे. शासकीय कापूस खरेदी केंद्राला मुहूर्तच मिळेना. व्यापाऱ्यांचे फावले, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी तीव्र होते. ऑनलाईन नोंदणीसाठी बाजार समितीचे आवाहन. भात सोंगणीची लगीनघाई, मात्र मजुरीचे दर कडाडले. इगतपुरी तालुक्यामध्ये सलग सात महिन्यानंतर पावसाची विश्रांती. स्कायमेटच्या आकडेवारीने शेतकरी मदतीपासून दूर आहे. भंडीशेगाव मंडळामध्ये अतिवृष्टी होऊन सुद्धा झाली नसल्याचा दावा. स्कायमेट महसूलच्या आकडेवारीमध्ये तफावत. तात्काळ दर जाहीर करा, अन्यथा ऊसतोड बंद करा, शेतकऱ्यांचे कारखान्यांना निवेदन देण्यात आले. अंतिम दर हे चार हजार देण्याची मागणी केली जाते. खोपटात नाही कुणी फळात बाळ गोजीरवाणी. ऊसतोड मजुरांच्या लहानग्यांचे हरवते बालपण. शिक्षण आणि आरोग्याचा प्रश्न ऐनीवरती. नामपाडा लघु पाटबंधारे प्रकल्पासाठी सत्तावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. नव्याने निविदा काढण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली असून पुढील महिन्यामध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येणार.
अवकाळी पावसामुळे गुरांच्या वैरणाचा प्रश्न ऐनीवरती आहे. पेंढा भिजला, पशुधनावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. शेतकरी व पशुपालक सापडले चिंतेमध्ये. उसाला फुटले तुरे, शेतकरी सापडले चिंतेमध्ये. वजनामध्ये घट होत असून कारखान्यांनी वेळेमध्ये ऊसतोड करण्याची मागणी केली जाते. ठाकरेंनी एकतरी कारखाना उभारला का? राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेण्याचा प्रश्नच नाही. रायगड परिसरामध्ये एम I D C संपादित शेतजमिनीसह मत्स्य तलाव झाले बाधित. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी ही एम I D सीने स्वीकारावी, श्रमिक मुक्ती दल शेतकरी संघटनेकडून मागणी केली जाते. घरकुल बांधकाम जागेसाठी मिळणार एक लाख रुपये. पंडित दीनदयाळ योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली असून संबंधित लाभार्थ्यांना होणार मोठा फायदा. ऊसासाठी कारखानदारांमध्ये रस्सीखेच होते. कडगाव तालुक्यासह परिसरातील चित्र, चांगला दर देणाऱ्या कारखान्यांकडे शेतकऱ्यांचा कल वाढला. इथेनॉल मिश्रणाचा टक्का वाढतोय. पाच वर्षामध्ये तीस टक्क्यांचे उद्दिष्ट असून ऊस उत्पादकांना लाभ हा गरजेचा. कृषी खात्याकडून शेतकऱ्यांची हेटाळणी होते. अवकाळी पावसामुळे भातशेतीचे नुकसान झालेले असून कृषी विभागाच्या अनागोंदी कारभारामुळे बळीराजा मेटाकुटीस आला. वाशी, शिकरी, खारेपाट भागातील नुकसानग्रस्त शेतकरी प्रांत कार्यालयावरती निदर्शने करणार. वन विभागाचा नाकारतेपणा, ग्रामस्थांना गळ्यामध्ये काटेरी पट्टा घालण्याची वेळ आलेली आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे पिंपरखेडकरमधील ग्रामस्थ दहशतीखाली. बारामतीमध्ये जमीन घेतल्याचे पुरावे असल्यास एफ I R दाखल करा, अजित पवार म्हणाले. अधिकाऱ्यांनी दबावाखाली काम करू नये. कोरेगाव पार्क जमीन खरेदी गैरव्यवहार असून निवडणुका येताच आमच्यावरती आरोप केला जातोय, असे सुद्धा अजित पवार यावेळी म्हणाले. कर्जत परिसरामध्ये नुकसानग्रस्त शेतकरी अद्यापसुद्धा नुकसान भरपाईपासून वंचित आहे. सरकारच्या घोषणेवरती कर्जत तालुक्यामध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. धुळे जेऊरमध्ये थंडीची लाट. धुळ्यामध्ये हंगामातील निचांकी आठ पॉईंट सहा अंश सेल्सिअसचे तापमान बघायला मिळाले. मध्य प्रदेशामध्ये सोयाबीनला तेराशे रुपयांचा भाव फरक बघायला मिळत आहे. एक लाख कापूस गाठींचे उत्पादन. खानदेशामध्ये कमी उत्पादनाचे संकेत. गतवर्षी ऑक्टोबरमध्ये एक पॉईंट अकरा लाख गाठीचे उत्पादन झाले. विदर्भामध्ये येत्या पाच दिवसांमध्ये तापमानाचा पारा घसरणार. किमान तापमान तेरा अंशापर्यंत घसरण्याचा हवामान विभागाचा अंदाज. तूर पिकावरती शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव. अळी फुले व शेंगाही खाते. शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून मार्गदर्शनाची गरज. पश्चिम विदर्भामधील सर्व धरणे भरलेली असून मुबलक साठा. अप्पर वर्धा धरणाच्या एका दरवाजामधून आठ क्युसेक विसर्ग.
स्टार्टअपमध्ये महिलांचा वाटा हा अभिमानास्पद आहे, फडणवीस म्हणाले. पंचेचाळीस टक्के सहभाग, महाराष्ट्र आहे देशाचे स्टार्टअप कॅपिटल. मेहकर बाजार समितीमध्ये उच्च प्रतीच्या सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार तीनशे पाच रुपयांचा दर मिळतोय. नाफेड खरेदी केंद्र सुरू होताच भाव वधारले. अंगावर चढणार खाकी वर्दी, नाशिक जिल्ह्यामध्ये दोनशे बासष्ट पदांसाठी भरती, कारागृह दलामध्ये शिपायांच्या स्वतंत्र एकशे अठरा जागा. उभोना उपबाजारामध्ये सोयाबीनला मिळाला चार हजार चारशे एक्कावन्न रुपयांचा दर. भुसार माल खरेदीला प्रतिसाद मिळत असून पहिल्याच दिवशी मका तेजीमध्ये. येवला परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांबरोबरच विहिरींचे सुद्धा झाले अतोनात नुकसान. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. येवला परिसरामध्ये विहिरी भरल्या तुडूंब, आता आशा रब्बी हंगामावरती दरवाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांच्या आशा आता पल्लवित झाल्या. शहरामध्ये आचारसंहिता नाही, पण कामगारांचे लाभ बंद करण्यात आले. संसार उपयोगी तसेच सुरक्षा साहित्य वितरणाची मागणी केली जाते. आता तुम्हाला वीज बिलावरचे नाव बदलता येणार, ऑनलाईन अर्ज चटकन मंजूर होणार, महिन्याचा विलंब टाळणार, सात दिवसांमध्ये काम होणार, ग्राहकांना डिजिटल सेवेचा लाभ होणार. सोयाबीन उडीदानंतर आता तूट भरून काढण्याची मदार ही तुरीच्या पिकावरती आहे. हिरव्यागार तुरीच्या शेतीला पिवळ्या फुलांची झालर आलेली आहे. हिंगोलीमध्ये भाव कमी असून सोयाबीन उत्पादकांचा मोर्चा आता वाशिमकडे. आधीच उत्पादन घटलेले असून आता भावसुद्धा मारले, शेतकऱ्यांचा लागवड खर्चही वसूल होईना. जालना बाजारामध्ये सोयाबीनला भरघोस भाव मिळत असून सोने चांदीच्या दरामध्ये अनिश्चितता, दरावरून उत्पादकतेमध्ये गोंधळाची स्थिती. सोयाबीनसाठी लागतोय अंगठा, चकरा मारून दुखतायत टाचा. भोकरदन तालुक्यामध्ये एकही केंद्र सुरू नाही. बायोमेट्रिक पडताळणीमुळे सोयाबीनची विक्रीही ठप्प होते. कशा प्रकारे मिळणार लाभ? तेहतीस टक्के मनरेगाच्या मजुरांची केवायसी पूर्ण झालेली आहे. एकतीस ऑक्टोबरची दिली होती डेडलाईन, अद्यापही एक लाखांपेक्षा अधिक मजुरांची केवायसी बाकी आहे. शेतकरी संकटामध्ये सापडले, खतांचे भाव वाढले, पण पिकांना हमीभाव कधी मिळणार? शेतमालाला योग्य भाव मिळेना. सोयाबीन नोंदणीसाठी ठसा नाही, ई समृद्धीवरती फेस I scanning होते. वयोवृद्धांना शासनाने दिला मोठा दिलासा, आता लाभार्थ्यांना रांगेमध्ये उभे राहण्याची गरज नाही. लोहाऱ्यामध्ये हरभरा ज्वारीच्या क्षेत्रामध्ये मोठी वाढ अपेक्षित असून तालुक्यामध्ये रब्बीची छत्तीस टक्के पेरणी पूर्ण झालेली आहे. जमिनीमधील ओलावा हटत नसल्यामुळे होतोय विलंब. कितीही चणचण असली तरी आता सिंचन होणार, प्रतिथेंब अधिक पीक घेता येणार. सूक्ष्म सिंचनासाठी अनुसूचित जाती जमाती शेतकऱ्यांना नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदानाचा लाभ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.